आज आपण बघतलो श्री देव रामेश्वर आणि श्री देव मोरेश्वर या दोघांचा दर्शनात तुमका होतलो.
नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज श्रावण महिन्यातलो पहिलो सोमवार आणि आज आम्ही चाललो रामेश्वराच्या देवदर्शनाक. तर मग चला जाऊया.
आम्ही कायम इलो ना का ह्या काकींकडनं आम्ही खण, ओटी, नारळ म्हणजे जा का हव्या असतात तर हयच घेतो. तुम्ही पण कधी इलास तर नक्की हय घ्यावा. ह्या मंदिर असा मालवण देऊळवाड्यामधील श्रीदेव रामेश्वर मंदिर. ह्या मंदिरात इला ना का खूप बरा वाटता, मन अगदी प्रसन्न होता आणि मनाक शांती भेटता. जसजसे आम्ही मंदिरात प्रवेश करतो तसे बरेच भक्तगण ओळखीचे आमकां दिसत होते आणि मंदिराचो परिसर एकदम मनमोहक होतो आणि एकदम स्वच्छ आणि सुंदर होतो. आम्ही मंदिरात प्रवेश केलो आणि घंटा मारून श्रीदेव रामेश्वराक नमस्कार केलो. आमच्यासोबत आज यूट्यूबवर विशाल
राणे
राणे,
फ्रॉम कांदळगाव.
आमचो मित्र विशाल राणे कांदळगावसून मालवणच्या देऊळवाड्याक दर्शन घेऊक गेलेलो आणि ह्या सगळा कव्हर करू गेलेलो. मंदिरात प्रवेश केल्यावरच समोर श्रीदेव रामेश्वर बघून मन प्रसन्न झाला आणि मनाक एक वेगळ्या प्रकारची शांतीच भेटली. आम्ही गाभाऱ्यात प्रवेश केलो तशी लाईन होती, लाईनीत उभे राहिलो आणि श्रीदेव रामेश्वराचं दर्शन घेतलं आणि नेहमीप्रमाणे आमच्या या भटजींनी पूजा अर्चा करून आमचा यथोचित गारणा घातलेले.
रामेश्वर देवता
जसा गारणा घालून झाला तसा आमका भटजींनी प्रसादी दिल्यानी आम्ही प्रसादी घेतलो. परत एकदा रामेश्वराच्या चरणी नतमस्तक झालो आणि रामेश्वराक प्रदक्षिणा मारूक बाहेर पडलो. आम्ही तर रामेश्वराचं दर्शन घेतलं, तुम्ही पण व्यवस्थित दर्शन घ्यावा. हे आमचे मित्र भूषण राऊळ आमच्या गावदेव रामेश्वराची नेहमी भक्ती पूजा अर्चा सगळा काय हे बघतात आणि सहकार्याक आमचे मित्र रवी असतातच त्यांका आणि श्रावण सोमवार दर सोमवारी जर असतच असतात.
आज श्रावण सोमवार असल्यामुळे देवळात खूप गर्दी आहे, बघू शकतास.
दर्शन घेऊन बाहेर इल्यावर बाहेरच्या देवदेवतांचं दर्शन घेऊन आम्ही पुढच्या मार्गाक लागलो.
पुढे इलो आणि बजरंग बलीचं दर्शन घेतलं. बजरंग बली की जय. बायकोचं दर्शन झाल्यावर मी सुद्धा बजरंग बलीचं दर्शन घेतलं आणि एक प्रदक्षिणा मारलं. ही रामेश्वर देवाची मागची बाजू असा आणि ही जी दिसता ती साईडची बाजू असा, जैसून आपण कळसाची पायापडान पूजा करतो. आम्ही दोघांनी पूजा करून घेतलं आणि पुढच्या प्रदक्षिणेक निघालो. हय सगळा तीर्थ मिळता, जा आपल्या रामेश्वरावर लोक श्रद्धेन दूध वाहतात तर तीर्थ हय मिळता सगळ्यांका. जर कोणाक हवे असत तर हयसून तुम्ही घेऊ शकता तीर्थ. त्यानंतर आम्ही विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाक गेलो. विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊन आम्ही मग प्रदक्षिणा आमची पूर्ण केली. झाला आपल्या देव रामेश्वराचं दर्शन झालेला, गावदेव रामेश्वराचा. आणि आता आम्ही चाललो श्रीदेव मोरेश्वराच्या दर्शना. म्हणजे पर्यटन दृष्ट्या आणि ऐतिहासिक दृष्ट्या जे का महत्त्व असा ह्या आपल्या लोकांका पण माहिती नाही, पण तुमका मी आज त्याचं दर्शन देते. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जी सत किल आपल्या किल्ल्याची जी पायाभरणी केली नाही ती थंय केली नाही आणि ती का केली नाही ह्या मी तुमका थंय गेल्यावर सांगतो. मोरेश्वर देवाच्या दर्शनाक जाताना तुमका जर येवचा आसा तर मेन तारकर्ली रोड हा, ह्यो ह्यो मेन रोड हा तारकर्ली, हयसून येवन ह्या सायडीक जाता तारकर्लीक रोड. ह्यो हा शिवनेरी चौक, ह्या शिवनेरी चौक वरसून तारकर्लीक न जाता सरळ ह्या रस्त्या खाली जायचं बघा. ह्या रस्त्या खाली गेलास ना का एक पहिलो लेफ्ट गावतलो, तो लेफ्ट मारून परत राईट मारलास का सरळ मोरेश्वर देवळाकडे जातलास. चला तुमका दाखवते कसं आता. हे बघा, हयसून इलास ना ह्यो राईटला आता मालवण मार्केटला आणि ह्यो लेफ्टला आता तारकर्ली रस्त्याकच परत ह्यो लेफ्ट मारायचो आणि लगेचच राईट मिळता. हय लिवलेलो बोर्ड आहे बघा, मोर्याचा धोंडा आणि दांडी बीच. हयसून राईट मारलो की मोर्याच्या धोंड्यात जातलो. तत्पूर्वी आमच्या वायरीचा महापुरुष मंदिर आहे प्रसिद्ध आणि स्वयंभू आणि हाकेक धावणारो महापुरुष. तर महापुरुषाचं दर्शन पहिला घेऊया. बंधुरा चिराग मयेकर जोड्याने पाया पडतात महापुरुषाच्या.
श्रीदेव महापुरुषाचा दर्शन झाला. आमच्या वायरी गर्दे रोडाक जो महापुरुष हा, त्या महापुरुषाचं दर्शन झाला. आता आम्ही चाललो श्रीदेव मोरेश्वराच्या दर्शनाक. ह्या रस्त्यान पूर्ण सरळ गेलाच ना खाली, हो एक राईटला जाता तो दांडीवर जाता रस्तो आणि हो आणि फोर्ट व्ह्यू हा इथून आपल्या महाराजांचो किल्लो सुद्धा इथून दिसतो. आता आम्ही बरोबर पोहोचतो मोर्याच्या धोंड्याच्या थंय समोर. कधी श्रावणात जर मोर्याच्या धोंड्याक दर्शनाक गेलास ना तर एक वेगळीच किमया मोरेश्वरचं दर्शन घेऊ तुमका पहिले पाय धुवूनच जाऊ होय बघा. असे पाय धुवून तुमका जाऊ हव्या. आता आम्ही इलो बरोबर श्रीदेव मोरेश्वराच्या थंय. तुम्ही आता बघू शकतास, एका म्हणतात श्रीदेव मोरेश्वर म्हणजेच मोर्याचा धोंडा. हे बघा, याच्यावरती श्रीदेव गणपती गजानन महाराज असत, त्यानंतर नंदी असा, पादुका होत आणि थंय पिंडी असा शंकरांची. असो ह्या देवाचा वैशिष्ट्य असा बघा, ही पिंडी असा ही बघा आणि ही पादुका होत आणि हो नंदी महाराज. हे श्रीदेव गणपती गजानन महाराज. अशी ह्या मोरेश्वर मोर्याचा धोंडाचा वैशिष्ट्य. आणि बरोबर समोर तो बघा, हे आमचं छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेलो किल्लो असा.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज हा श्रावणातलो पहिलो सोमवार, दोन हजार पंचवीस मधलो पहिलो सोमवार हा. त्यानिमित्तानं आम्ही पहिलं गावदेव रामेश्वराचं दर्शन केलं. येताना आपल्या गावातल्या पायरीच्या महापुरुषाचं दर्शन घेतलं. तदनंतर इलो आम्ही आपल्या मोरेश्वराचं दर्शन घेऊ. एका म्हणतात मोर्याचो धोंडो. आणि तुमका सांगतं एका ऐतिहासिक महत्व म्हणजे तुमका ज्यावेळी सोळाशे साली आमचो छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्यो किल्लो बांधला, त्यावेळी किल्ल्याचं बांधकाम करताना आपण घर बांधताना जसा पायाभरणी केली जातात तशी किल्ल्याची पण पायाभरणी महाराजांका करूची होती. आणि ज्यावेळी किल्ल्याचा जर कुर्टे बेटावरती महाराज गेले कोळ्याच्या वेशात जागा बघू, त्यानंतर त्यांनी ठरवलं की हय आम्ही का किल्लो बांधूचो. त्यावेळी आपल्या एक एक भटजी का नेवचा होता पायाभरणीसाठी, पण एकही भटजी किल्ल्यावरती जाऊक तयार नाही, म्हणजे त्या कुर्टे बेटावरती जाऊक तयार नाही. याचं कारण ही येतात ती अजस्र लाटा, या लाटांका बियान त्यावेळी आता सारखी आधुनिक उपकरणं नव्हती, त्यावेळी वल्लवरी नाकवा करून जावचा लागा किल्ल्यावरती. त्यासाठी महाराजांनी मग विचार घेतल्यानी आपल्या मंडळाचो आणि ह्या आपल्या मोर्याच्या धोंड्याच्या ठिकाणी येऊन पायाभरणी केलेली, कारण कोणतोही भटजी आपल्या किल्ल्यावर जाऊक तयार नव्हतो कुर्टे बेटावर, म्हणून मग अभ्यंकर नामक भटजी या किल्ल्याची पायाभरणी हय केली. म्हणून ह्या मोर्याचा धोंडो. मंडळी तुमका एक सांगताय म्हणजे या देवस्थानात शासकीय पूजेचो मान असा, जसं की विठ्ठल रुक्मिणीक पहिलो मान मुख्यमंत्र्यांचो असा, तसोच एका शासकीय पूजेचो मान असा एका. आणि ह्या आजूबाजूचे लोक सुद्धा कोणाक सांगत नाही, पर्यटन दृष्ट्या आणि ऐतिहासिक दृष्ट्या एकदम महत्वाचा स्थान असा देवस्थान असा. त्यामुळे जर तुम्ही कधी इलास तर नक्की भेट द्या आमच्या या पावनभूमीत मोरेश्वराक आणि थंयसूनच मनमोहक असा आमच्या किल्ल्याचं दर्शन घ्यावं.
तर मंडळी, आजचो व्हिडिओ कसो वाटलो नक्की सांगा. आवडली असत तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त.
आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.